नमस्कार. अमरावतीच्या मुसैबची NIA कडून चौकशी सुरूच आहे. महत्वाची बातमी आहे. डिसेंबर 14, 2024 रोजी जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असल्याच्या संशयावरून NIAच्या पथकाने गुरुवारी पहाटे अमरावतीमधून मुसैब वय 23 याला ताब्यात घेतले आहे. गुरुवारी दिवसभर चौकशी करून सायंकाळी घरी सोडले होते. दरम्यान शुक्रवारी सकाळी 9:30 वाजतापासून त्याची पुन्हा चौकशी सुरू असून शुक्रवारी रात्री 7:30 वाजेपर्यंत ही चौकशी सुरूच होती. जवळपास 25 तासांच्या चौकशीनंतर NIAचे अधिकारी ठोस निष्कर्षापर्यंत पोहोचले नाही. याबाबत कोणतीही माहिती समोर आलेली नाही. मुसैब हा मागील काही महिन्यांपासून एका दहशतवादी संघटनेच्या संपर्कात असावा, तसेच त्यांच्यासोबत सोशल मीडिया ग्रुपवर तो सहभागी असल्याचा संशय NIA ला आहे. NIAने गुरुवारी पहाटे देशभरात टाकलेल्या छापांपैकी एक छापा मुसैबच्या घरी टाकला आणि मुसैबच्या घरातून काही कागदपत्रे, त्याचा मोबाईल सुद्धा जप्त केला आहे. मात्र त्याच्या दहशतवादी संघटनेमध्ये सहभाग आहे की नाही हे मात्र काल शुक्रवारी 8:30 वाजेपर्यंत समोर आलं नव्हतं. याबाबत NIAचे अधिकारी किंवा स्थानिक पोलिसांकडून कोणत्याही प्रकारची माहिती देण्यात आलेली नाहीये.